नमस्कार, गावची चवमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपल्याला मस्त अशी कच्च्या कैरीची चटणी बनवायची आहे, पाट्यावर वाटून बनवायची. त्यासाठी मी अशा दोन मोठमोठ्या कैऱ्या घेतल्या, झाडाच्या तोडून आणल्या, ताज्याच आहेत. तर चला पाहू आपण काय काय साहित्य घेतलं हिरव्या चटणीसाठी. इथं आपल्याला चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. इथं एक खोबऱ्याचा असा मोठा तुकडा घेतला आहे, एक कांडी लसणाची घेतली सोलून आणि ह्या हिरव्या मिरच्या घेतल्या 7 ते 8. तर आपल्या तिखटानुसार आपल्याला कमी जादा जर तिखट लागत असेल तर आपण मिरच्या कमीसुद्धा घेऊ शकता. तर आपण आता सुरुवात करू चटणीला. स्वच्छ धुवून घेतलाय. तर आपण अशी कैरी फोडून घेऊ अगोदर. कैरी लईच नाही बरे. कैरी पूर्ण तयार झाली, मध्ये कोय राहिली, एकीकडून फोडून घेऊया असं. तर ही अशी कोय निघली बाजूला. पहा किती मोठी कैरी होती, पण कोय उगं छोटी निघली त्याच्यामध्ये. आता हे निघा ना, मला बाजूला ठेवलंय. हे आपण सगळं बारीक करून घेऊ. कैरी अशी चांगली ठेसून घ्यायची. तुम्ही वाटलंच तर कातडं पण काढून घेऊ शकता. मी नाही काढलं, कातडं गोड लागतं या कैरीचं. तर ही आपली अशी कैरी बारीक झाली. कैरी चांगली बारीक झाली आपली. आता आपण याच्यात खोबरं ठेसून घेऊ. हा असा खोबऱ्याचा तुकडा घेतलाय, चांगलं बारीक करून घ्यायचंय. खोबऱ्यातून तेलच निघले बाहेर. आपलं खोबरं पण मस्त बारीक झालंय. तर आपण याच्यात घेऊ हिरव्या मिरच्या आणि लसूण. तर हे पण बारीक करून घ्यायचंय. आणि मीठ पण टाकू आपण चवीनुसार मीठ घेतलेलं. चांगलं बारीक करून घ्यायचंय आता. खायला एकदम चटकदार चटणी लागती, तुम्ही नक्की करून पहा. लय बारीक पण नाही वाटायचं. मिरची सुद्धा अशी आबडधोबडच वाटून घ्यायची. तुम्ही अशी मिक्सरला पण काढू शकता.
आपली आता चटणी वाटून झाली. मिरची काढून घेऊ. आपल्याला आता ही तळून घ्यायची. पण कढई ठेवली गरम व्हायला आता, पण त्यात अर्धी पळी तेल टाकू. अर्धा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडून घ्यायची. अर्धा चमचा जिरे, तर ही चटणी याच्यात टाकून घ्यायची. ही चांगली परतून घ्यायची आता, खरपूस परतून घ्यायची. गॅस थोडा कमीच करते. हे पहा, चटणीचा मस्त असा कलर बदललाय, तर आपण काढून घेऊ. हे पहा, मस्त असा कलर बदलला आपल्या चटणीचा. आपण आता गॅस बंद करू आणि चटणी काढून घेऊ. वास पण मस्त सुटलाय आणि बाजरीची किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत ते खायला एकच नंबर लागत. आपण हे काढून घेऊ, गॅस बंद करू. पहा, मस्त अशी चटणी तयार झाली आपली. तर मस्त अशी आपली चटणी तयार झाली. तुम्ही सुद्धा अशी चटणी करून पहा. मी एकाच कैरीची बनवली, एक कैरी तशीच ठेवली. खूप मोठ्या मोठ्या कैऱ्या होत्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आपली गावची चव या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.